श्वास येत आहे आणि श्वास बाहेर जात आहे. आपला पूर्ण फोकस हृदयस्थानावर आहे. हिरव्या रंगाचा हृदयातील मरकबा जागा आणि त्यावर स्थित झालेला लाल omkar. येणारा प्रत्येक श्वास या ओंकाराला ऊर्जा देत आहे. आणि या ऊर्जेमुळे ओंकारातून व्हायब्रेशन्स हृदयाच्या बाहेर आपल्या चहू बाजूनी पसरत आहे. ही स्पंदन आपल्या चौफेर फिरत आहेत. आपल्या देहाच्या गोलाकार प्रदेशात, देहाभोवती गोलाकार फिरत आहेत. या व्हायब्रेशनमुळे आपल्यामध्ये प्रेमाचा पाझर स्त्रवत आहे. या प्रेमाच्या व्हायब्रेशन्सला आपण सर्व व्यक्तींपर्यंत पोहोचवत आहोत.
जिथे जिथे रिलेशनशिपमध्ये कटुता आहे, वाद आहेत, तिथे तिथे ही प्रेमाची व्हायब्रेशन्स त्या त्या व्यक्तींपर्यंत आपण पोहोचवत आहोत. आपल्या हृदयातून निघालेली व्हायब्रेशन्स त्या व्यक्तींसभोवती पसरत आहेत. लव्ह अँड लाईट, प्रेम, प्रेममय प्रकाश या व्यक्तींना आपण देत आहोत. या स्पंदनांमुळे आपण दुसऱ्यांना पाठवत असलेल्या स्पंदनांमुळे आपल्या हृदयात गती निर्माण झाली आहे. एक फ्लो आपल्या हृदयातून तयार होत आहे, प्रवाह बाहेर पडत आहे. त्यामुळं हृदयात गती निर्माण होऊन वायू तत्व हृदयाला, हृदय चक्राला पुरवलं जात आहे आणि हृदय चक्रापासून संपूर्ण शरीरात हे वायू तत्व बॅलन्स पद्धतीने प्रवाहित होत आहे आणि सर्व शरीरातल्या गोष्टी यामुळे सुयोग्य पद्धतीने पार पडत आहेत. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर जात आहे. अनाहत चक्र ऍक्टिव्हेट होत आहे. अनाहत आवाज, साऊंड आपल्या हृदयातून अनाहत आवाज, अनाहत नाद बाहेर पडत आहे. ओंकारातून ही स्पंदन बाहेर पडत आहेत आणि हा अनाहत नाद आपल्याला ऐकू येऊ लागला आहे. स्वतःच्याच हृदयातून येणारा आवाज अनाहत, अखंडपणे जो झंकार हृदयातून येत असतो तो अनाहत नाद आता आपल्याला ऐकू येऊ लागला आहे. प्रेमाची व्हायब्रेशन्स आपल्या हृदयातून बाहेर येत आहे. प्रेमाची व्हायब्रेशन्स आपल्यामध्ये दया, क्षमा, वीरता, धैर्य, करुणा, ॲप्रिसिएशन, हृदयाचे सहा गुण निर्माण करत आहेत, वृद्धिंगत करत आहे. या हृदयाच्या सहा गुणांमुळे आपल्या हृदयामध्ये परम शांती, परमानंद पाझरत आहे. या परम शांतीचा, परमानंदाचा अनुभव घेऊयात.
या पाझरणाऱ्या गुणांमुळे आपलं हृदय चक्र ऍक्टिव्हेट झालं आहे, बॅलन्स झालं आहे. जेवढे आपले विचार, भावना शुद्ध राहतात, जेवढे तेवढे प्रेमाची स्पंदन हृदय पाझरवत असते. भाव शुद्ध असले की हृदय चक्र बॅलन्स होऊ लागते. आपला हृदय चक्रा बॅलन्स असल्यामुळे आपली एकाग्रता वाढली आहे. त्यामुळे संकल्प शक्ती सुद्धा प्रचंड वाढली आहे. आपलं लेखन आणि काव्य कौशल्य हृदय चक्राच्या बॅलन्सिंगमुळे वृद्धिंगत झालं आहे. स्थिरता, शांतता करुणा, दया, क्षमा, शांती, समजूतदारपणा, सहानुभूती सर्व काही आपल्यामध्ये निर्माण झालं आहे. या स्पंदनांनी जादू केली आहे. या स्पंदनांची जादी जादू अनुभवूयात. डाव्या हाताची आणि पायाची, दोन्ही हातांची आणि दोन्ही पायांची जी करंगळी आहे त्या करंगळीच्या वरच्या टोकाला दुसऱ्या बोटाने हात लावून बघा, स्पंदन जाणवतायत का? हाताच्या करंगळीच्या वरच्या पेराला अंगठ्याने स्पर्श करून हृदयाची ही स्पंदन जाणवतायत का बघूयात. हे गुप्त ठिकाण आहे हृदय चक्राचं. हृदयाचे आपल्याला स्पंदन हार्टबीट्स वरून, हृदयाच्या धडकनवरून जाणवतात, तशीच या गुप्त स्थानी सुद्धा जाणवतात. बघूयात स्पंदन वाढली आहेत का? एक प्रयोग करायचा आहे. दोन्ही बोटांच्या करंगळीला दोन्ही अंगठ्याने स्पर्श करूयात. स्पंदन किती प्रमाणात आहेत बघूयात. आणि आता प्रेमाला पाझर देऊयात. हृदयातून प्रेमाची स्पंदन इतरांना पोचवूयात. आपल्या हृदयातून पडणारी स्पंदन दुसरीकडे आपण पसरवत आहोत. प्रेममय प्रकाश इतरांना पोचवत आहोत. या स्पंदनांमध्ये काही फरक पडला आहे का अनुभवत आहोत.
हृदयाचा सहावा कप्पा हळूहळू उघडू लागला आहे. सिक्रेट कप्पा ओपन होऊ लागला आहे. तस तसं ascensionचं पोर्टल आपल्यासाठी उघडू लागलं आहे. आणि या हृदयाच्या कप्प्यातूनच आपल्याला ascensionच्या पोर्टलमधून असेंड व्हायचं आहे. आपण त्या सज्ज झालो आहोत. ascension होण्याची पूर्ण तयारी आपली होत आहे. हृदयाचा कप्पा जसजसा उघडत आहे तस तसे ascensionची तयारी आपली होत आहे. शांत, सुखमय, समाधानी, तृप्ती आणि आनंदामध्ये आपलं ascension होत आहे. हात हृदयावर ठेवायचा आहे आणि या स्पंदनांना धन्यवाद द्यायचे आहेत. हृदयाला धन्यवाद. हृदयाच्या ज्या स्पंदना होत आहेत त्यांना धन्यवाद. आज आपले हृदय इतरांसाठी प्रेम पसरू शकले.
इतरांना प्रेम, करुणा, क्षमा, नम्रता, अंडरस्टँडिंग, समज, वीरता, शौर्य, इतरांची प्रशंसा प्रशंसा कौतुक करू लागले. इतरांसाठी हे सर्व हृदयाचे सहा गुण परिपूर्ण झाले. म्हणून या परिपूर्ण हृदयाला धन्यवाद. हृदय चक्राची जी देवता आहे शिवशक्ती, शिवशक्ती. हे दोन ट्रायंगल म्हणजे शिवशक्ती आणि जो वरचा जाणारा ट्रायंगल आहे अपवर्ड, त्याचं वरच टोक म्हणजे एखादा ज्वेल तिथे बसलेला आहे, हिरा, डायमंड. त्याला आता व्हिज्युअलाइज करूयात. हृदयामध्ये शिवशक्तीला व्हिज्युअलाइज करूयात, जे लिंग स्वरूपात हृदयाच्या वरच्या चक्रावरच्या त्रिकोणावर शिवलिंग बसलेलं आहे, त्याला व्हिज्युअलाइज करूयात. शिवलिंग आपल्याच हृदयातील शिवशक्ती व्हिज्युअलाइज करायची आहे आणि वरच्या त्रिकोणाच्या वरच्या टोकाला एक प्रकाशमय चमचमणारा डायमंड बघायचा आहे. जो तिथे असतो तो आपल्याला दिसतोय. या हृदयातील क्रिस्टलला ऍक्टिव्हेट करूयात. या स्पंदनांमुळे तो क्रिस्टलही ऍक्टिव्हेट होत आहे आणि या डायमंडचा, क्रिस्टलचा प्रकाश आपल्या हृदयात तीव्रतेने पडत आहे. या प्रकाशामुळे या प्रकाशामुळे हळूहळू शरीर प्रकाशमय होऊ लागलं आहे. हृदयातून स्पंदन जसजशी बाहेर पडत आहे तसतसा हा प्रकाश बाहेर आपल्या शरीरात पसरत आहे. आपलं शरीर प्रकाशमय होत आहे आणि ascension होत आहे. धन्यवाद हृदयाला, हृदय चक्राला धन्यवाद, हृदयातील सहाव्या कप्प्याला धन्यवाद आणि या डायमंड क्रिस्टलला धन्यवाद, ज्यामुळे आता हृदय तेवत ठेवलं आहे, ज्ञानाचा प्रकाश तेवत ठेवला आहे. धन्यवाद हृदयाला, ग्रॅटिट्यूड. धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद. अवेअरनेस मध्ये यायचं आहे, हात हलवायचा आहे, पाय हलवायचे आहेत. ज्यांना ध्यान कंटिन्यू करायचं आहे ते कंटिन्यू करू शकतात. ज्यांना ध्यान कंटिन्यू करायचं नाही त्यांनी झोपून जावे पाच ते दहा मिनिटं आणि मग डोळे उघडावे. करंगळीच्या बोटांवर स्पंदन जाणवली का? त्यात फरक वाटला का? हे नक्की अनुभव शेअर करा.
धन्यवाद सगळ्यांना. स्वतःचे धन्यवाद. ग्रुप एनर्जीचे धन्यवाद. Sudarshan pyramid चे धन्यवाद. आपल्याला जी सपोर्ट सिस्टीम गाईड करत आहे, अद्भुत रहस्य सांगत आहे, रहस्यमय ध्यान प्रकार आपल्याकडून करून घेत आहे, त्या ऊर्जेला नतमस्तक. धन्यवाद त्या ऊर्जेचे. ग्रॅटिट्यूड.